वीस तारखेला सगळ्या सोयऱ्याच्या अधिसूचनेची अंमलबजावणी होईल असे डोळे लावून maharashtra तला मराठा समाज बघत होता. परंतु आपल्याला अपेक्षा होती सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करते. अधिसूचना त्यांनी काढली, सरकारनं काढली. अधिसूचना काढली म्हणल्याच्या नंतर कायद्यात दुरुस्ती करावी लागणार आणि मराठ्यांची मागणी ओबीसी आरक्षणातून. ओबीसी आरक्षणातून जर मागणी असली तर एक बस आणि तुम्ही बाहेर निघायचा. सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढली, मराठ्यांची मागणी ओबीसी आरक्षणातून आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं म्हणलं तर ज्या कायद्यानं मराठ्यांना ज्या कायद्यानं ओबीसींना आरक्षण दिलंय त्या कायद्यात दुरुस्ती करावी लागते. मराठ्यांची जर नवीन मागणी असती तर शासन निर्णय केला असता, अध्यादेश काढला असता. पण मराठ्यांची मागणी ओबीसी आरक्षणातून, मग ओबीसी आरक्षणातून द्यायचं म्हणलं तर दोन हजार एक आणि दोन हजारच्या कायद्यानुसार ओबीसींना आरक्षण दिलेलं आहे. दोन हजार बाराच्या कायद्यानुसार आरक्षण दिलं गेलं, मग दोन हजार बाराचा कायदाच दुरुस्त करावा लागतो आणि तो जर दुरुस्त करायचा असला तर अधिसूचनेशिवाय पर्याय नाही. म्हणून मराठी मुंबईला गेले आणि येताना अधिसूचनाच म्हणजे आरक्षणात घेऊन आले. जे पंच्याहत्तर वर्षात अधिसूचना काढत नव्हती ती मराठ्यांनी सरकारला काढायलाच लागली. वीस तारखेला त्या अधिसूचनेची अंमलबजावणी होईल असं प्रत्येकाला वाटलं होतं, परंतु डाव खेळले आणि दहा टक्के आरक्षण त्यांनी देण्याचं ठरवलं की ते टिकणारच नव्हतं. आता त्याच्यात पण अशी मेख मारून ठेवली त्यांनी. विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री जाहीरपणानं सांगते, मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध झालाय. मग जी जात मागास सिद्ध होती ती ओबीसी आरक्षणात घालावी लागत असते, असा कायद्याचा नियम आहे. मग मराठा जर दहा टक्के मागास सिद्ध झाला तर मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आत सत्तावीस टक्के आरक्षणात का घेतलं नाही, हा मूळ प्रश्न आहे. सरकारने तसं न करता सरकारनं दहा टक्के आरक्षण मराठ्यांना दिलं, पण पन्नास टक्क्याच्या वर दिलं वेगळा प्रवर्ग, तो प्रवर्ग टिकतच नाही. त्यांची इच्छा होती मराठ्यांनी जर दहा टक्के आरक्षण स्वीकारलं अंमलबजावणी करण्याची गरज पडणार नाही. त्यांचा एक गोड गैरसमज होता, दहा टक्के आरक्षण दिलं की मराठी खुश होती. जसं दोन हजार अठराला मराठ्यांना तेरा टक्के आरक्षण दिलं आणि मराठ्यांना त्यावेळेस आरक्षण मिळालं म्हणून मराठा आनंदी होता फक्त, पुढं काय होणार आहे हे मराठ्यांना माहीतच नव्हतं. त्यावेळेस गुलाल राज्यभर उधळला.
आणि एकशे सहा आमदार त्यांची निवडून आले. मराठ्यांनी दिलं, ज्यांनी दिलं त्याला भरभरून वापस दिलं, पण हे पुढे टिकणार नाही हे मराठ्यांना माहीतच नव्हतं. ते आरक्षण रद्द झालं आणि लाखो पोरांचा वाटोळा झाला मराठ्यांचा. पाच मे दोन हजार एकवीसला आरक्षण ते रद्द झालं. एस बी सीचं आणि ई सी बी सीचं सुद्धा दोन हजार चौदाचं आणि दोन हजार अठराचं सुद्धा, आणि लाखो पोरं घरी आले, नोकऱ्याला लागले. मग आता हेही तेच दहा टक्के मग यांनी दिलं, यावेळेस त्यांची तीच अपेक्षा होती. हे दहा टक्के मराठ्यांनी स्वीकारला, राज्यात गुलाल उधळला, ही त्यांचा गैरसमज होता. पण मराठे इतके हुशार आहेत की त्यांनी ओळखलं, पहिले तेरा गेलेले ना आता हे दहा दिले, हे टिकणारच नाही. मराठ्यांनी राज्यात मराठ्यांनी गुलाल उधळलाच नाही. मुंबईत त्यांनीच पंचवीस तीस जणांनी उधळला फक्त. याने त्याच्या टकोऱ्यावर टाकला, त्याने त्याच्या चपेवर टाकला, त्यांच्या त्यांच्यातच एकामेकाला टाकीत होते ते. त्यांनी ओळखलं महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी हे आरक्षण बहुतेक स्वीकारलं नाही. मग डाव माझ्या विरोधात रचला. याला सांगा स्वीकारायचं. ह्यो जर हा म्हणला तर मराठा हा म्हणत, ह्यो जर म्हणला मायबाप मराठ्यांनो ते टिकणारी काळजी करू नका तर मराठी घेतील. पण मी म्हणू शकत नाही, कारण मी समाजाला मायबाप मानलं आणि मायबापाशी गद्दारी करणारा अवलाद माझी. मग त्यांनी बैठक घेऊन आखलं, याला स्वीकारायलाच लावा, नसेल तर याला मध्ये टाका, काहीही करा. मग त्यांनी सुरुवात केली, ती एस आय टी नेमली माझ्या विरोधात. आता ती कोणाला असती? ज्यांनी हजार दीड हजार खून केले त्याच्यासाठी, ज्याने हजारो करोड रुपयाचा घोटाळा केला त्याला, कोण समुद्रात मरून जे धंदे चालवतो त्याच्यासाठी, मोठा एखादा उलगाडा करायचा असला तर त्याच्यासाठी. इथं काय माझ्याजवळ तेरा पत्रे आहेत सिमेंटाचे, नेतो का तुझ्या घरात टाकीत होता. मी त्या दिवशी दवाखान्यात होतो संभाजीनगरला, उपोषण सुटलेलं होतं आणि नेमली ती. मला कळालंय ही उद्याच्याला चौकशीला येणार आहे, म्हणजे गठीत झाल्यावर दोन दिवसानं तीन दिवस. आता म्हणलं मी तर दवाखान्यात येईल, दवाखान्यात असल्यावर चौकशी करता येत नाही.
कारण अगोदर जीव महत्वाचा आहे, नंतर चौकशी. जीवच नाही राहिला तर चौकशीचा काय करायचा, असा नियम आहे. त्यामुळे तो अगोदर व्यवस्थित झाला, त्याच्यानंतर चौकशी. म्हणलं मग तर आपली चौकशी होणार नाही आता, नाही का? एखाद्या गावात भांडणं होते, भांडणं झाल्यावर केस होती, केस झाली का पोलीस अटक करायला येतो. ज्याला केस झाला कीच माहीत होते अटक करायला येणार आहे. आधीच म्हणतात मग पोट दुखायला लागलं आणि दवाखान्यात होतं, बीपी वाढला म्हणून. कारण अटक व्हायची भीती वाटते ना. मला भीतीच नाही वाटत. मला कळलं चौकशीला येणार आहे, सलानच तोडून टाकले, आंतरवलीत येऊन बसलो. म्हणलं ये, मी जर भेट असतो ना तर मी पहिलाच संभाजीनगरला होतो हॉस्पिटलला. भेट असतो ती इकडे हातात सलाईन होती, डॉक्टरला म्हणलं असतं सात आठ इकडे हातात कोचे आणि कोमात गेला. मग मी सलाईन तोडली आंतरवली गेलो. आता नववा दिवस आज कोणकडे हिंडती काय माहिती, यायनाच ती माझ्याकडे. मी वाट बघतो आता येईन मग येईन, ती काय येईना, कोणकडे तरी हिंडती वाटतं दुसरीकडे. काय करावं, गृहमंत्र्याला तेवढं सुद्धा भान नाही. दोन शब्द काय बोललो तर पूर्ण मंत्रिमंडळाने डोक्यावर घेतलं. अधिवेशन अर्थसंकल्पाचं आणि दिवसभर विषय माझा अटक करण्याचा, दिवसभर काय बोललो मी असं? मी जर चार दोन शब्द तुम्हाला बोललो असलो, माझी सुद्धा तळपायाच्या आग मस्तकात जात असेल ना. माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचं म्हणून आमच्या आमच्या जीवावर मोठे होता आणि आमच्याच पोराचा वाटोळा करायला निघाला. सहा महिन्यापासून आमच्या सुद्धा मराठ्यांना काही इज्जत असेल, काही प्रतिष्ठा असेल ना त्यांना पण. सहा महिने झाले मराठ्यात झुंजत येते, तुम्ही आज आज उद्या उद्या करणार आणि तुम्हाला एवढं बोलायला लागलं. अधिवेशनात सांगितलं तुम्ही आई बहिणीवर बोललात, म्हणजे मी तुम्हाला जर तुमच्या घरातली आई बहीण वाटली तर आमच्या आई बहिणीचे डोके फुटले, त्यांच्या छातीत पोटात गोळ्या घातल्या, तेव्हा तुम्हाला ती आई बहीण नाही वाटली का? तुमची घरातली ती आई बहीण आणि ही maharashtra तली आई बहीण नाही का तुमची? त्यामुळे त्यांनी काही षडयंत्र रचले, मी मात्र काय हटत नाही. कारण मी माझी निष्ठा माझ्या समाजाशी, मी या समाजाला दैवत मानलेलं आहे आणि माझं कुटुंब बाजूला सारून मी या समाजाला मायबाप मानलाय. त्यामुळे मी यांच्याशी नाही गद्दारी करू शकत. घेईन तर ओबीसीतून ते सगळ्या सोयऱ्याचीच अंमलबजावणी घेईन, त्याच्याशिवाय यांना सुट्टीच नाही. यांनी मला जेलमध्ये जरी टाकलं ना तरी सुट्टी नाही यांना. मी जेलमध्ये सडल पण मराठ्यांशी गद्दारी कधीच करणार नाही. आणि यांनी मला जेलमध्ये टाकलं ना, मायबाप तुम्हाला आत्ताच सांगतो, मी जेलमध्येच कायद्याचा मोर्चा काढीत असतो.
सगळ्या मराठ्याच्या कैद्याला आरक्षण शिकीन मी आताच. हा, तिथं जर मुस्लिमाचे काही कैदी असले ते बी माझ्याच बाजूने येणार. तिथं काही धनगर बांधव वंजारी बांधवाचे असले ते पण आपल्याच बाजूने कैदी. बारा बलुतेदारांचे सगळे कैदी आपल्या बाजूने, येवलेवाल्याचे सोडून बाकी सगळे आपल्या. मी सुट्टी नाही देणार यांना कधीच. आणि तुमच्या गावात तर वेगळंच चित्र आहे, सगळे जाती धर्मीचे एक एकत्र आहे तुम्ही. आणि मी दिलेला शब्द पाळतो, म्हणजे तुम्ही सत्कार केला म्हणून नाही बोलत, आपण कधीच खोटं बोलत नाही. जे संकट येईल त्याला सामोरं जातो, कारण मराठा क्षत्रिय मराठ्यांचा धर्मच ते, कसलं संकट आलं त्याला सामोरं जायचं आणि ते तोडायचं म्हणजे तोडायचं. यांनी माझ्यावर पन्नास ते साठ षडयंत्र टाकले असतील आतापर्यंत, सगळे तोडले. आता हे शेवटचं, त्यांचं सुद्धा शेवटचं, याच्या पुढे त्यांच्याकडे बी काही नाही. आता ईडी बीडी तर माझ्याकडे येतच नाही, ही एवढीच आहे आता काय, त्यामुळे त्याची काही अडचण नाही मला. विषय शेवटचा आहे आता, आणि मी दिलेला शब्द पाळतो. एकदा मराठ्याचं मिळालं ना, धनगर बांधवाला मुस्लिम बांधवाला कसं आरक्षण देत नाही बघतो त्यांच्या. यांना सुट्टीच नाही, का सुट्टी द्यायची यांना? मोठंच आपण केलंय आणि यांच्या वाचून काय गुतत आहे आपलं. हा, तुम्ही शाने नाहीत, आमचा साहेब आहे, साहेबाची गरज काय गरज आहे तुला साहेबाची? साहेब माय साहेबाची गरज आहे. एखाद बार म्हणतो का तुला शंभर रुपयात तेल मीठ आणून देतो? आपले कष्ट आपल्यालाच करून लेकरं जगावं लागते, काय गरज आहे कोणाची? आणि तुमच्या लेकराला एकदा आयुष्याचं आरक्षण द्या ना, तेच अधिकारी बनते. ते अधिकारी बनले तुम्हाला कोणाच पुढं हात पसरायची गरज नाही, तुम्हीच मालक झाले. कॉलर टाईट करून रस्त्याने चालणार तुम्ही, कोणचा नेता आणि फिताची काय गरज आहे तुम्हाला? हे प्रत्येक पंचवार्षिकला मध्ये तो पोरगा या बारे नोकरी लावतो लावतो का वा झाले ना तीस वर्षे, तो त्याच्यावर पस्तीस गाड्या घातल्या तरी आणखी घ्याय ना. हे साहेब करून ठेवले आपण इकडे मोठे maharashtra सगळ्या पक्षाचे कामान धामाचे बाजार. ते साहेब त्याचा आज आपणच मोठा केला आपल्या बापदाद्याने. मोजा ना पंच्याहत्तर वर्षापासून. मी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस याच्याबद्दल नाही बोलत, सगळे पक्षातल्या नेत्याने आमच्या मराठ्यांचं वाटोळं केलं याच्यावर बोलतोय. आणि तुम्ही बी मराठा म्हणून वागा, बस झाला नेता आणि साहेब तुमचा. मोजा पंच्याहत्तर वर्षात, पंच्याहत्तर वर्षातले सगळे नेते आपल्या बापजाते मराठ्यांनी मोठे केले सगळे, एकही कामाला नाही आला आपल्या आत्तापर्यंत. आज गरज आहे आपल्याला त्यांची आरक्षणासाठी, एक बी बोला ना आपल्या बाजूने. कशाला मोठं केलं मग यांना? आमचे मुद्दे पाडायला मोठं केलं का तुम्ही यांना? पिढ्याना पिढ्या बरबाद व्हायला लागल्या, पुढच्या पिढ्याने काय करायचं आता? तुम्ही आहेत तोपर्यंत चला, पुढच्या पिढ्याने कसं जगायचं? नुसते कष्ट करायचे, पोरं शिकवायचे, नोकऱ्या नाही काहीच नाही. आणि साहेब साहेब तीन केले तुम्ही, त्याच्या आज्याला तुम्ही साहेब म्हणत होते maharashtra तल्या सगळ्या साहेबाच्या, सगळ्या पक्षातले साहेब.
त्याचा आजा झाला की त्याचं पोरग, तो दुसरा साहेब, मोठा साहेब आणि लहान साहेब, त्याचं पोरग कुठं गेलं शिकायला? परदेशात. आणि मोठं कोणी केलं? तुम्ही. त्याजवळ गाडी, बंगला, घोडे इतके आले, इतका पैसा झाला त्याजवळ. त्याचं पोरग परदेशात शिकायला गेलं, आपलं गेलं ऊस तोडायला. आणि त्याच्या पोराला आपण काय म्हणतो मागं राहिलं भैया, त्याला चडीत हाकताय ना नीट, त्याला भैया म्हणतो तुम्ही. काय भैया भैया रे. आणि आपल्या पोराचे नाम आहे तुकी आहे एकण्या म्हणतो. तुम्ही इथून पुढे विचारायचं आता यांचे खटके तुमच्या हातात आहेत, मला चांगलं माहिती. उद्या हे घराच्या बाहेर निघाले की यांना पहिले विचारायचं तुम्ही कुठं चालले. ते जर म्हणले का नाही काही नाही, वाटोळं केलं साहेब आपलं यांनी. मायबाप समाजावर समजून घ्या, तुम्ही राजकारण करू नका या मताचा मी नाही. अगोदर आपले पोरं डोळ्यासमोर ठेवा, त्यांना मोठं करा, मग यांचे झेंडे कवरीच करा. चल ना म्हणा त्याला एखादा आयुष्यभर कॉम्प्लेट चेक केले का नाही तुम्ही यांचे? आता मराठा आरक्षणात तुमच्या पोराच येते तर साहेबात बाहेर चल बरं म्हणा एक दिवस कॉम्प्लेट चेक सात आठ दिवस येईन का? हा, आणि मग कशाला निवडून देतात त्याला? नाही म्हणता. चल ना एखाद्या कॉम्प्लेट चेक मरायला लागला का? सहा पिढ्या झाल्या आम्ही तो बाप ते आज जे कॉम्प्लेट चिटकीतो, एवढे बार आमच्या पोराचे कॉम्प्लेट चिटकायचं ते फाडीत आहे आपले, फाडीत आहे का नाही? हा म्हणा तू एकदा आरक्षण मिळून तो हिशोबच क्लिअर करतो. वा किती दम आहे बघतो मी येऊन फाडेव सध्या. आता तर नवीनच मोहीम आखली गृहमंत्र्यांनी, त्यांनी सुरू केला दणका. आता आपले चलो मुंबईचे बोर्ड नाहीत का, तेच काढायला चालू केले पोलिसाच्या हाताने. पूर्ण महाराष्ट्रभर बोर्ड दिसला की काढी. काय अडचण आहे त्या बोर्डाची? चलो मुंबई त्याच्यावर त्याच्यावर काही लिहिलंय का? उद्या सकाळी अकरा वाजता कापाकापी करण्यात येणार आहे, लिहिलंय त्याच्यावर? दहशतवादी केंद्र इकडे इकडे प्रशिक्षण घ्यायला या असं लिहिलंय का? उद्या सकाळी त्याचं टंगडं मोडून त्याच्या हातात द्या असं लिहिलंय का? त्याच्यावर पक्षाचं चिन्ह आहे का? आचारसंहिता लागली का? आणि मग काढतो का म्हणून? मी विचारलं की अधिकाऱ्याला तू काढतो का म्हणून? ते म्हणलं वरून आदेश. मग जरा वर सरकवलं मी कुठची वर येते. वरच्याला विचारलं ते म्हणलं वरूनच येत. मी आणखीन वर सरकवलं, मी वर सरकत असतो तेव्हाच. कमिशनरला विचारलं ते म्हणले वरूनच आहे पाटील. हे लपलं थेट गृहमंत्र्यापाशी गेलो, त्यांनी सांगितलं मराठींचे बोर्ड काढा. काय होऊन बोर्ड काढून तुला वाटतं मराठा भीम केशी केल्यामुळं खचत बापा एवढ्या वेळ जाऊ द्या आता. मस्त नेत्यासाठी आपल्याला केशी झाल्या, आपण काय खुना नाही केली. कोणत्या स्वतःच्या लेकरासाठी एक खोटी केस येते, घ्या अंगावर, काय भ्यायचं नाही, पण मागं सारखायचं.
आणि देवेंद्र फडणवीस सध्या लय चांगल्या भूमिकेत आहे. सहा महिन्यात देवेंद्र फडणवीस साहेबांनी एका शब्दाने बोललेलं नाही मी, बाकीचे सगळे जोडे, कारण ते बोलतच नव्हते, मध्ये गप बसत होते. जो बोलन त्या जोडीत असतो, सोडतच नाही त्याला. टप्प्यात आला वाचेलाच. ते येवल्याचं नाही का, गप बर्फात पडे येऊन पडले. आता काहीच बोला ना, ते सात आठ दिवस झालं गप पडले, कुठं बर्फात गेलं का कारण कुठं आसामला ॲडजस्ट झाला तिला दिसनाच ते आता. ते सध्या आता फडणवीस साहेब वेगळ्याच भूमिकेत आहे. ते पूर्वी नाही का आपल्या इकडे लेकरू जन्माल्यावर पाचव्या दिवशी नाव ठेवते, तेच ठेवतात का पाचव्या दिवशी? पाचवी म्हणतात त्याला. तुमच्याकडे का ठेवते? जमलं मग जमलं. पाचव्या दिवशी नाव ठेवतात आणि आत्याला बोलतो आपण, ते आत्या काना फुकी आणि त्याचं नाव ठेवते. सध्या देवेंद्र फडणवीस साहेब आत्याच्या भूमिकेत आहेत, पोलिसाच्या काना फुकी आणि अटक करा म्हणते. आत्या म्हणते गुन्हे दाखल करा, पोलिसाचे काना फुकी रोज. काय होईल, पोलिसाला दोष देऊ नका, वरून आदेश आहे, त्यांना इथं काहीच माहित नाही, काढा म्हणल्यात म्हणून काढतात. बघू ना, फक्त बोर्ड आपण काढू नका, एवढं सांभाळा. पोलिसांनाच काढायला लावायचं, ते काढून येतात म्हणजे ते गृहमंत्र्यावर येतं. उद्या त्याला, आज त्यांनी चलो मुंबईचे काढले, उद्या जर त्यांच्या सभा असल्या जालन्याला, ते लिहिणार ना चलो जालना, मग बोर्ड कुठं लक्षण आमच्या गावात का तुला टोकऱ्यावर लक्षण का, मग कुठं लक्षण आमच्या तिथं आमच्या भितडीला कॉम्प्लेक्ट तू उचित केलं तसंच ठेवायचं. आपला बोर्ड ज्या पोलिसांना काढा त्याला फोन लावायचा आणि सांगायचं हे काढेव नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल कर. आपण फाडायचंच नाही ते, त्यालाच काढायला लावायचं, नाही तर गुन्हा दाखल करायला लावायचा. त्यांनी आपल्यावर केला का नाही? आणि आता आपल्या दाराला लावायला चालू करा एक पॉम्पलेट, पुढाऱ्याने माझ्या दारात यायचं नाही, एवढंच पॉम्पलेट लावायचं. आता कवाडाचं काढून न्यायचं, आणि कवाडाचं काढून नेलं मग तर आपलं काहीच नाही राहिलं या राज्यात. मग तर गुंडगिरी सुरू झाली, मग चला आसामला राहायला सगळे मराठी, इथं काय करता मग तिकडेच जावं लागेल ना. गाडीला, फोर व्हीलरला, मोटरसायकलला सुद्धा चिटका दे, पुढाऱ्याने माझ्या दारात यायचं नाही म्हणून. स्पष्ट सांगा, तुमचे लेकरं डोळ्यासमोर ठेवा. आता पोरं मोठे करायचं बघा, जर एखाद्या पुढाऱ्याची गाडी बंद पडली ना आणि तो जर म्हणला मला हे तो सोडव, त्याला गाडीवर बसायचं अर्ध्यातच सोडायचं, उतर म्हणत माझ्या गाडीत खाली, त्या सोडून द्यायची. यांना आता सुट्टीच द्यायची नाही. आपल्या लेकराच्या मुळावर जे उठले ना त्यांना सुट्टी देऊ नका. तुमच्या जीवावर लढतोय मी, तुम्हाला तळतळी सांगतो, मी जीवाची बाजी लावून तुमच्या पाठबळावर तिथं लढतोय, भेट सुद्धा नाही यांना कोणालाच, आणि पुढेही घेणार नाही तुम्हाला आरक्षण मिळवून दिल्याशिवाय. तुम्ही फक्त खंबीर राहा.
आपल्या समाजाचे, आपल्या घराघरातले मराठीचे पोरं मोठे करायचे म्हणून त्यांचं सगळं शत्रुत्व अंगावर घेतलंय. आता हे शेवटचं आहे त्यांचं आश्रय. ते बघणार आहेत, भेटेत का नाही भेले नाही इलाज त्यांचं देऊन टाकते. परेशान येते तीन दिवसापासून झोपानच, कोणी दिल्लीला जातंय, कोणी माघारी येतंय, कोणाचं इमान तिकडंच राहिलंय. खूप त्रास झाले त्यांचे तीन दिवसात. त्यांना वाटलं भीतीत, काहीच भीतीत. मराठ्याने एस I T नेमल्यापासून असे मराठी एक झाले. कारण मी गोरगरीब मराठ्यांचं काम करतो. मला गुतवायला निघाल्यात म्हणल्यावर मराठी घरी कशी बसते? सगळे पेटून उठले, सगळेचे सगळे. आता जर यांनी दहशत आणि दडपशाही जर अशी सुरू ठेवली तर आपल्याला पुन्हा एकदा एकत्र यावं लागणार आहे, हे लक्षात राहू दे. पुन्हा एकदा एका राजकारणासाठी नाही यायचं तुम्हाला, स्वतःच्या पोरासाठी वारंवार यायची वेळ आली तरी यायचं, कारण अशी संधी पुन्हा येणार नाही आपल्याला. ही संधी आता पोरांना आपल्याला आयुष्याचं आरक्षण मिळवून द्यायची आणि या अधिसूचनेची अंमलबजावणी करायला लावायला ही संधी ही संधी सोडायची नाही. जर काही संधी सोडली तर दोन तीन पिढ्या वाटोळं होईल आपल्या पोरांचं. एकदा तुम्हाला हाक दिली होती त्यावेळेस आंतरवालीला दीड ते दोन करोड मराठी आले होते. बांधा बांधावर मराठी उभा होते, इतके मराठी आले. यांनी जर दडपशाही आणि दहशत जर अशी सुरू ठेवली तर लेकरं बाळ माता मावल्या सगळे माणसं गावाची गावात झाडून पुसून पुन्हा एकदा एकत्र यायचं. पण आता चार ते पाच करोड मराठ्यांनी एकत्र यायचं, इतक्या ताकदीने यायचं की या देशाला आणि जगाला मराठ्यांची शक्ती काय असते ना ते पुन्हा एकदा दाखवून द्यायची. ड्रोनच्या कॅमेरा सुद्धा मराठी बसले नाही पाहिजे हो, इतक्या ताकदीने. ड्रोन सापडे तर सापडत नाही पाहिजे इंजिनियर, इतकं मराठी तुफान ताकदीने एकत्र आहे. मला नाही वाटत तशी वेळ येईल, कारण पळत सध्या ती हे त्याला पाठीत ते त्याला माझ्याकडे पाठीत, आकार आकारानेच पाठीत येत, निबार पाठीत येत, लय बोलणे खायला की एक पाठीत येत. आणि माझ्याकडे एकदा आल्याला डबल येत नाही मंत्री. तुम्ही टीव्ही बघा का? अरे तुमच्या टीव्ही आहे का नाही हा काय म्हणा ना. एकदा बैठकीला माझ्याकडे आलेला मंत्री डबल आलाच नाही मागे. ते म्हणतो तेवढे कसा कसा बोलत, काय चुकीचं करतोय मी? माझ्या जातीला फसवलं तुम्ही सत्तर वर्ष झाले. मी माझ्या जातीबरोबर इमानदार आहे, मी माझ्या जातीशी निष्ठा आहे, मी माझ्या जातीचे गोरगरिबांचे पोरं मोठे व्हावेत म्हणून लढतोय. तुझ्याशी कशामुळे गोड बोलणार आहे? तुम्ही फसवणार किती दिवस? त्यामुळे आता नवीन नवीन दोन तीन दिवस झाले त्यांनी सुरू केले. उगा क्लिप द्यायला लागलो तुम्हाला मी म्हणले लय दादा आहे, लय संपतो म्हणले इड्या फेड्या मागालो. दादा झोपच आहे ना आता, संडासच लागली त्याला. हा नवीन नवीन पाठवतोय माझ्याकडे, बघा जुळत आहे का? जुळतच नसतं म्हणलं इकडं. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी, हैदराबादचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट, सातारा संस्थांचं, शिंदे समितीला मुदतवाढ, सगळ्या सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण द्यायचं तर जमतं नाही तर उडी कारण आपल्याला पैसे आणि पद लागतच नाही, पैसे आणि पद आपल्याला लागतच नाही, कारण आपली संपत्ती ही समाज आहे. आपल्याला काय गरज नाही कोणाच्या पैशाची आणि पदाची. पैशाचं आपलं कवा जमत नाही, जसं हिंदीचं मुळे जमत नाही तसं, कारण माझ्याकडे कवा कर्जच असतं. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला विनंती, आपले गाव पुन्हा एकदा जागे करत राहा, शांत राहू नका आणि बेसावध राहू नका. आपल्याला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घ्यायची आणि ओबीसीतून आरक्षण घ्यायचं, त्याशिवाय सुट्टी नाही. मला आणखीन भरपूर गावं करायचं, तुमच्या गावाला भरपूर वेळ दिला, आता दुसऱ्या गावी वेळ मागू नका. धन्यवाद. जय श्री.